तुमच्या बँकेत अकाउंट असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण एकापेक्षा अधिक बँकेत खाती असतील तर तुम्हाला दंड लागू शकतो. होय, असा दावा करणारा एक मेसेज व्हायरल होतोय, पण या दाव्यात तथ्य आहे का याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय, चला पाहूयात Saam TVचा हा खास रिपोर्ट.
Banking rule, दो बैंक में खाता रखने पर लगेगा 10,000 जुर्माना, शशिकांत दास की नई गाइडलाइन। भारतीय रिजर्व बैंक के द्वारा हाल ही में एक नवीनतम गाइडलाइन प्रस्तुत करी है, जिसके अनुसार भारतीय बैंकों की सभी ग्राहकों के लिए ये जान लेना अनिवार्य है। आरबीआई गवर्नर शशिकांत दास के द्वारा इस गाइडलाइन के तहत यदि किसी ग्राहक के पास दो या दो से अधिक बैंक खाता पाया जाता है।
एकापेक्षा अधिक बँक खातं असल्यास दंड, दोन बँक खाती आढळल्यास कारवाई होणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुमची बँक खाती एकापेक्षा अधिक असल्यास तुमच्यावर कारवाई होऊ शकते. आरबीआयच्या नियमानुसार दंड आकारला जाऊ शकतो, असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. याच मेसेजमुळे लाखो बँक खातेदारांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. खरंच असा कोणता नवीन नियम लागू झालाय का? दोन खाती उघडणं गुन्हा आहे का? असे प्रश्न बँक खातेदारांना पडू लागले. शेअर मार्केटमधल्या पडझडीमुळे अनेक शेअरहोल्डर्स आधीच चिंतेत आहेत. त्यात हा नवीन दावा केल्यामुळं अनेकांचं टेन्शन वाढलंय. त्यामुळं आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. आरबीआयच्या नवीन नियमानुसार बँकेत एकापेक्षा जास्त खातं असेल तर खातेदारावर कारवाई होऊ शकते. खातेदाराकडून दंड आकारला जाऊ शकतो. या मेसेजसोबत शक्तिकांत दास यांचाही फोटो जोडण्यात आलाय, कारण शक्तिकांत दास हे आरबीआयचे माजी गव्हर्नर आहेत. त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला होता का की कुणी बँक खातेदारांची दिशाभूल करतंय, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. सध्याच्या घडीला अनेकांची एकापेक्षा अधिक बँक खाती आहेत. सेव्हिंग खातं, करंट खातं अशी अनेक खाती वेगवेगळ्या बँकेत असतात. त्यामुळे लाखो बँक खातेदारांना याची सत्यता सांगण्यासाठी आमच्या Viral Satya टीमनं पडताळणी केली. याबाबत आरबीआयकडून माहिती मिळू शकते, त्यामुळे आमच्या टीमनं आरबीआयशी संपर्क साधला. तसंच आम्हाला पीआयबीनंही याबाबत माहिती जाहीर केल्याचं आढळून आलं. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात.
रिझर्व्ह बँकेचे जे नॉर्म्स आहेत त्यामध्ये एखाद्या बँकेच्या वेगवेगळ्या शाखेमध्ये वेगवेगळे अकाउंट्स असू नयेत असं रिझर्व्ह बँकेचं म्हणणं आहे. त्यामुळे तो कोड जो आहे, अकाउंट कोड, तो एकच असला पाहिजे, त्या कोडचं एकच अकाउंट असलं पाहिजे असं रिझर्व्ह बँकेचं म्हणणं आहे. ते त्या एखाद्या बँकेत आहे, म्हणजे एक पर्टिक्युलर बँक आपण जर घेतली तर त्या बँकेत माझं खातं असेल तर मी प्रत्येक ब्रँचला खातं उघडू शकत नाही, त्या बँकेत माझं एकच खातं असलं पाहिजे असा नियम आहे. पण तुम्ही कुठल्या बँकेत खातं उघडावं, कुठल्या बँकेत व्यवहार करावा याच्याबद्दल कुठलंही बंधन रिझर्व्ह बँकेने आत्तापर्यंत टाकलेलं नाही.
एकापेक्षा अधिक बँक खाती उघडणं गैर नाही. अधिक बँक खाती असल्यास दंड लागत नाही. व्हायरल होत असलेला मेसेज दिशाभूल करणार आहे. व्हायरल मेसेजवर विश्वास ठेवू नका. असे मेसेज व्हायरल करून संभ्रम निर्माण केला जातो. काही जण अशा मेसेजेसची सत्यता न पाहताच निर्णय घेतात, त्यामुळे नुकसान होऊ शकतं. कोणतेही मेसेज व्हायरल होत असल्यास त्याची पडताळणी करायला हवी. आमच्या पडताळणीत एकापेक्षा अधिक बँक खाती असल्यास दंड लागणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.